तर मंडळी हे बघा, मटण मस्तपैकी साफ केलं जात आहे. हा, फोडणीवरतीच मसाले गेलेत. मसाल्याला हळूहळू तेल सुटतंय, तोवर छानपैकी असं मटण ऍड केलं जातंय आता. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी माझ्या आत्याच्या गावी आलो आहे आणि माझ्या आत्याच्या मुलाचं म्हणजे आमच्या रविदादाच्या मुलाचं लग्न आहे. पण लग्नामध्ये आता घिरट सोपणा हा प्रकार असतो. आज घिरट सोपण्याच्या निमित्ताने ना माझ्या पाठीमागे ना खरंच खूप म्हणतात ना मोठी रेसिपी तयार होणार आहे. ती म्हटलं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवावी. मस्तपैकी मटनची रेसिपी आपण आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आमच्या गावाकडे लग्न कार्यामध्ये मटन रेसिपी कशी बनवतात कोकणामध्ये ना, हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे बघा, ही तयारी चालली आहे जेवणाची. विस्त वगैरे पेटवलाय. इकडे काही मसाले वगैरे तयार आहेत. कांदा कापून आहे, टोमॅटो कापून झालेला आहे. इकडे हा मसाला, गोडा मसाला उकळीमध्ये वाटला आहे. लसूण वगैरे ठेचून झाली आहे. आता मटण पाठीमागे धुत आहेत, ते पाहून घेऊया. तर मंडळी हे बघा, मटण मस्तपैकी साफ केलं जात आहे. आणि गावाकडे असा कार्यक्रम असला की सगळ्याच महिला एकत्रित येऊन हे सगळं कामाला हातभार लावतात. सो छानपैकी बघा, एकदम फ्रेश मटण आहे. जबरदस्त रेसिपी तयार होणार आहे. थोड्याच वेळात तुम्हाला रेसिपीमध्ये काय काय टाकतायत ते दाखवूया. तर पहिलं तर मटण थोडंसं कटिंग करून घेतायत, सोडून घेतायत. हे बघा, गावाकडे असं विळ्या किंवा कोयतीच्या साहाय्याने हे मटण वगैरे सोडवलं जातं, कापलं जातं, पीस वेगळे वेगळे केले जातात.
पहिलं साफ करता, मग गरम पाण्यात धुवायचं.
मटण साफ करून घेताय, गरम पाण्यात धुवायचं म्हणजे वातट होत नाही.
हा, एकदाच धुवायचं, नाही तर दोन तीनदा धुवायचं नाही.
हां बरोबर, चव जाते.
चव जाते, त्याचा कस जातो.
बरोबर बरोबर बरोबर
सारखं सारखं धुवायचं नाही, एकदाच गरम पाण्याने धुवून काढायचं.
बरोबर. चला इथं इकडे बघा, थोडासा आवाज वगैरे येत असेल पाठीमागे, लाकडं तोडण्याचा थोडासा आवाज तुम्हाला येत असेल, स्पीकरचा आवाज येत असेल, तो थोडासा इग्नोर करा मंडळी. पण बघा इकडे मस्तपैकी छान असं मटण स्वच्छपैकी धुवून झालंय, एकदाच धुवायचं आहे. आता हे धुवून झाल्याच्या नंतर पुढचं काय रेसिपीमध्ये ॲड होणार आहे ह्या सगळ्याच गोष्टी आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर मंडळी, मटण स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर आहे ना उकळत्या पाण्यात टाकलं आहे आणि एकदम उकळतं पाणी आहे ना, त्याने मटणाचा एकदम कस निघालाय. तर त्याचं वरचं पाणी थोडंसं काढलं जात आहे. कशासाठी काढताय?
नाही, ते बनवायचं आहे परत मसाल्यात ना.
परत वरती ॲड करणार. तर या पाण्यामध्ये आता मटण, उकळत्या पाण्यामध्ये मटण आता शिजायला लागलंय. पहिले शिजून घ्यायचंय ना हो?
होय होय.
मसाले तयार आहेत ना?
मसाला ते बनवायचा आहे, आधी उकळून घेणार, नंतर मसाला बनवणार त्याच्यात मध्ये.
मसाला बनवायचा.
टाकणार.
फ्रायला टाकणार.
बरोबर. चला मंडळी, गावाकडे अशा कार्यक्रमांमध्ये जे काही जेवण तयार होतं ते चुलीवर होतं आणि लाकडं जी असतात गावाला तिथं खरं तर वेगवेगळी लाकडं असतात वेगवेगळ्या झाडाची, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने गावाकडे अशा जेवणाला चव येते. आता बघा मस्तपैकी 10 किलो मटण शिजतंय आपलं मस्तपैकी. बघा एकदम पाणी उकळतं ठेवलेलं आहे आणि त्या उकळत्या पाण्यात मटण टाकलंय आणि मटणाचा कस बघा वरती निघायला लागलाय. मटण थोडंसं उकडून घेतल्याच्या नंतर सॉफ्ट होतं आणि खायला देखील जरा बरं वाटतं. एकदम सॉफ्ट झाल्याच्या नंतर त्याच्यात मसाले वगैरे मुरण्यास छानपैकी मदत होते. सो मॅरिनेट केलं नाही आहे, डायरेक्ट आपण ह्या उकडत्या पाण्यात टाकले मटण. आणि खाली बघा लाकडं बघा, लाकडाचा विस्तव बघा. सो मंडळी, आज मटन रेसिपी सोबत आहे ना चिकनची रेसिपी देखील इकडे शिजते आहे. ती काय आपण आता दाखवत नाही आहे, आपण मटन शिजणार कसं आहे, मटनची रेसिपी कशी तयार होणार ती दाखवूया. पण मसाले बघा कॉमन आहेत, चिकनमध्ये पण सेम जाणार आहेत आणि मटन पण मध्ये सेम जाणार आहेत. आई कोणकोणते मसाले घेतले जरा सांगा. हा उकळीत वाटलेला मसाला ना?
हा, उकळीत वाटलेला मसाला, आल्याची पेस्ट,
हा, अच्छा, आल्याची पेस्ट. आलं लसूण आहे की फक्त आल्याची आहे?
आलं ना लसूण,
आलं लसूण पेस्ट आहे इकडे, हळद आणि मटन आणि चिकन मसाला.
लाल तिखट, हळद आणि चिकन मसाला, कांदा आणि तांबाटा आणि कोथिंबीर.
अच्छा, चिकन मसाला आहे, कांदा घेतलाय, टोमॅटो, कोथिंबीर. याच्यातलं अर्ध साहित्य या रेसिपी चिकनच्या रेसिपीमध्ये जाणार आहे आणि अर्ध मटनमध्ये. बरोबर. आता या चिकन मसाल्याच्या ऐवजी थोडासा मटन मसाला वापरला जाणार आहे या रेसिपीमध्ये. चला मंडळी, चुलीवरून मटन मस्तपैकी उकळत्या पाण्यात थोडंसं शिजून घेतलं आहे आणि ते आता फायनली उतरलं आहे आणि या टोपामध्ये वेगळं करून ठेवतात. आता फायनली फोडणीला जाणार ना हो?
हा, फोडणी.
चला तर मंडळी, चला मटन मस्तपैकी छान असं उकडून झालंय आणि मटणामध्ये पहिलं जातंय ते तेल. फोडणीची तयारी चालली आहे. हे बघा तेल गेलंय, 10 किलो मटण त्या हिशोबाने फोडणीला आणि तर्री छानपैकी मटणाला यायला पाहिजे.
तेल नाही जास्त वापरू.
तेल नाही वापरीत ना जास्त?
हा, नाही.
बरोबर, थोडंसंच तेल टाकलंय. पहिली काय आता लसूण टाकलीत फोडणीला.
लसूण हा.
बरोबर, लसूण टाकल्याच्या नंतर
दीपाली घे.
तर मंडळी बघा तेल छानपैकी तापलंय आणि कांदा आणि लसूण गेलाय तेलामध्ये, छानपैकी असं परतून घेत आहेत त्या. आणि विस्तवची लेवल बघा खाली, चुलीखाली विस्तव एकदम जोरात आहे, त्याच्यामुळे तेल चिकटलं नाही, म्हणजे फोडणी चिकटली नाही पाहिजे ना.
हा,
बरोबर.
कट.
आई, आता मसाले काय काय घेतलेत?
तिखट, कलरवाला तिखट, हळद आणि मटन मसाला.
हा हा, मटन मसाला. अरे वा, जबरदस्त. आता बघा लसूण आणि कांद्याची फोडणी केली आहे. हा, फोडणीवरतीच मसाले गेलेत.
आता हे टमाटा.
टोमॅटो टाकलेत. साधारण किती टाकलेत अंदाजे?
चार.
4-5 टोमॅटो टाकलेत कापून मोठे.
कोथिंबीर टाका जेवायची. कोथिंबीर टाकताय?
थोडीशी कोथिंबीर टाकली बघा, फोडणीवरतीच कोथिंबीर गेले. मीठ पण टाकलं ना थोडंसं, थोडंसं चवीपुरतं मीठ देखील ऍड केलंय.
हा, मीठ पण.
आता बघा मगाशी आहे ना उखळीमध्ये जो काही मसाला वाटला तो गोडा मसाला टाकलाय. खरं तर आमच्या इकडे जेवणाची चव कुठल्या मसाल्याने येते तर ह्या मसाल्याने येते. हा वायनात वाटला जातो, उखळीवर वाटला जातो किंवा मग पाट्यावर वाटला जातो. जबरदस्त. मंडळी, मसाला छान असा परतून झालाय आणि बघा मसाल्याला हळूहळू तेल सुटतंय. तोवर छानपैकी असं मटण ऍड केलं जातंय. आता मटण छानपैकी उकडून घेतलंय, त्याच्यामुळे शिजायला काय फार असा वेळ नाही लागणार. हा हा,
जरा पाणी कमी कर, म्हणून टाकू सोड.
बघा छानपैकी असं ग्रेव्ही तयार होते. मटणामध्ये थोडंसं पाणी होतं शिजलेलं मटणामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं ऍड झाल्याच्या नंतर मसाला एकदम म्हणतात ना जसं पाहिजे तसं तयार झालाय फोडणीचा मसाला. आता मटणाचं जे काही पाणी होतं तर जसं आपल्याला मटण घट्ट पाहिजे, ग्रेव्ही घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, त्या हिशोबाने हे पाणी ॲड केलं जात आहे. सो मंडळी, तुम्ही नॅशनल जिओग्राफीवरती मेगा किचन्स वगैरे असं काही बघितलं असेल, पण आमच्या इकडे गावाला असे काही कार्यक्रम असले की असे मोठे मोठे सेटअप लागतात, मोठे मोठे टोप लागतात आणि त्यातल्या त्यात असे छान छान रेसिपी तयार होतात. सो आज आपण 10 किलोच्या मटणाची रेसिपी बघतोय. काय काय इन्ग्रेडियंट्स टाकले, झटपट टाकले, त्या सगळ्याच गोष्टी दाखवल्यात. तर मंडळी इकडे बघा आता मस्तपैकी लगेचच मटणाला उकळी आले आहे आणि जे काही मसाले आपल्या मटणामध्ये मिक्स व्हायला पाहिजे ते मिक्स व्हायला लागलेत. थोडंसं उकळल्यानंतर जे आपण बॉईल केलेलं मटण आहे किंवा थोडंसं उकडून घेतलेलं मटण आहे त्याच्यामध्ये हा मसाला मुरायला लागणार आणि विस्तव आहे ना थोडासा कमी केला जाईल आणि हळूहळू ही रेसिपी छानपैकी शिजेल.
इकडे बघा कालवण तयार झालंय मस्तपैकी छान असं जेवणावरती, आणि इकडे मटण शिजतंय. बरं मंडळी, हे जेवण बनवताना ना कोणाच्या तरी एकाच्या इन्स्ट्रक्शन खाली हे सगळे रेसिपी तयार होतात. हातभार तर सगळ्यांचाच असतो, तर इकडे आईसाहेब आहेत ना, त्यांच्या इन्स्ट्रक्शन खाली ह्या सगळ्या अंडर ऑब्झर्वेशन रेसिपी तयार होत आहेत आणि मटन रेसिपी देखील यांच्याच अंडर ऑब्झर्वेशन तयार होत आहे. सगळं पाणी टाकलं ना? हा, आता जे उकळायला जेवढं पाणी होतं तेवढं सगळं परत एकदा वरून ॲड झालंय. आता बघा तर्री बघा मटणाला कशी सुटले तर्री. सो थोडा वेळ लागेल आणि आपल्याला जेवढं काही घट्ट पाहिजे त्या हिशोबाने मसाले सगळेच ॲड झालेत. आमच्याकडे गोडा मसाला आहे, आता तुम्हाला इकडे दाखवतो. मगाशी उकळीत तयार झालेला गोडा मसाला म्हणतात आमच्या इकडे याला. तर हा थोडासा दिसायला काळपट असतो, कारण खोबरं कांदा वगैरे भाजून घेतलेला असतो, त्याच्यामुळे थोडासा काळपट दिसतो, पण हा गोडा मसाला म्हणतात. सो याच मसाल्याने आमच्या इकडे गावच्या जेवणामध्ये जे मोठे मोठे जेवण होतं लग्न कार्यात वगैरे, तर त्या जेवणाला चव येते. फायनली अजून किती वेळ लागेल शिजायला हो? अर्धा तास तरी लागेल. विस्तव थोडासा मॅनेज, आता विस्तव थोडासा मॅनेज केला जातोय चुलीखाली आणि मग त्या हिशोबाने हे मटण छानपैकी तयार होणार आहे. सो फायनली आपण जेव्हा पंक्तीमध्ये जेवायला बसू तेव्हा या मटणाची चव कशी झाली हे तुम्हाला देखील सांगूया. सो हे बघा, चुलीवरती जे काही जेवण तयार होतं ना मंडळी, त्याची चव खरंच वेगळीच असते. म्हणून चुलीवर गावाला अशा कार्यक्रमांमध्ये मोठमोठी जी जेवणं तयार होतात आमच्या कोकणामध्ये, ते आवर्जून चुलीवर शिजतात. अजूनपर्यंत तरी कसं आहे, कॅटरेस किंवा अशा सगळ्या गोष्टी नाही आहेत, गावाकडच्याच महिला एकत्रित येतात आणि हे जेवण शिजवतात. सो भारीच बघा ना, जबरदस्त. आता थोडासा आपण एक तास थांबूया, त्याच्यानंतर तुम्हाला सांगूया मटण कसं होतं. जेव्हा पंक्तीत जेवण लागेल तेव्हा मटण आपल्याला वाढलं जाईल, तेव्हा तुम्हाला या मटणाची चव कशी झाली आहे ते देखील सांगू. आई, अजून किती वेळ लागेल शिजायला?
15 मिनिटं लागतील,
15 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास तरी लागेलच लागेल.
अर्धा तास लागेल. बकऱ्याच आहे ना.
हो, थोडंसं शिजायला वेळ जाईल. आता बघा विस्तव थोडासा मॅनेज केला जाईल, आपण अर्ध्या तासानंतर सांगूया कसं झालंय ते. मंडळी, आत्ताच गिरट वगैरे स्वप्न वगैरे फोडून झाली आहेत आणि ग्रामस्थ मंडळी, गावकरी मंडळी फायनली आता पंक्तीमध्ये जेवणार आहेत. सो गावाकडे पंक्तीमध्ये जेवणाची मजा वेगळीच असते आणि या दरम्यान तयार होणाऱ्या रेसिपीज भारीच असतात. चला आपण पण जेवणाचा आस्वाद घेऊया. सो मंडळी, आपण पंक्तीमध्ये बसतोय आणि फायनली हे बघा, हे बकऱ्याचं मटण तयार झालेलं आहे. आता हे कसं झालं ना तुम्हाला थोडक्यात थोड्याच वेळात सांगतो. अजून आपल्याला पंक्तीमध्ये जेवण आपण जेवायला बसलोय. सो थोड्या थोड्या वेळात त्याची चव सांगतो. बाजूला चिकन देखील तयार झालेलं, पण चिकनचं आपण काही दाखवलं नाही किंवा शूट केलं नव्हतं रेसिपी. सो फायनली बकऱ्याचं मटण आपल्या पंक्तीमधल्या पानावरती किंवा ताटामध्ये वाढलेलं आहे आणि आज मस्तपैकी छान अशी गरमागरम भाकरी देखील आपल्याला मिळणार आहे.
मटण आलंय, आपण मटण कसं झालंय ना ते तुम्हाला सांगूया. प्रॉपर शिजलं, प्रॉपर मस्त, मजा आली. तर मंडळी फायनली मटन रेसिपी तयार झाली आणि त्याची चव आहे ना अप्रतिम. कारण का हे चुलीवरचं जेवण आहे. गावाकडे जेव्हा असं जेवण तयार होतं ना तेव्हा त्या जेवणाला चार चांद लागलेले असतात. मंडळी तुम्ही जर अशा कधी गावाला कार्यक्रमांमध्ये सहभागी होत असाल तर आवर्जून त्या पंक्तीतलं जेवण एकदा जेवूनच बघा, नक्कीच ते जेवण भारीच असतं. आणि त्यातल्या त्यात आज मटन रेसिपी आपण गावाकडे तयार होणारी मटन रेसिपी, चुलीवरची मटन रेसिपी तुम्हाला दाखवली. I hope तुम्हाला ती आवडली असेल. मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि गावाकडचे असेच ऑथेंटिक रेसिपीचे व्हिडिओज पाहायचे असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा.